नमस्कार. अ, अहिल्यानगर येथे अहिल्यानगर येथे सदुसष्टवी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा संपन्न झाली. तिथे मी धुळे जिल्ह्याला खूप पंचवीस ते तीस वर्षानंतरनं सुवर्णपदक मिळवून दिलं, याचा मला खूप अभिमान वाटतो. आणि धुळे जिल्ह्याला खूप वर्षापासून मेडल नव्हतं, सुवर्णपदक नव्हतं, ते मी मिळवून दिलं. तसेच या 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 मे मेडलसाठी माझ्या घरच्यांनी, माझ्या सर्व कोचेस यांनी, भाऊ, मोठे भाऊ, माझे कोच संजय पाटील सर, माझे मोठे बंधू चेतन गवळी, तसेच माझे मित्रवर्ग, तसेच सर्व गल्लीतले म्हणा, गावातले म्हणा, सर्व धुळेकरांची इच्छा होती की मी सुवर्णपदक घ्यावं. त्यांची मी इच्छा पूर्ण केली, याचा मला अभिमान वाटतो. तसंच धन्यवाद.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.